जय जवान, जय जवान, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी.
जय किसान. जय किसान. झालीच पाहिजे.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात प्रत्येक सुशिक्षित सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम प्रत्येक सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम चलो जालना, चलो जालना.
पाणी आलंच पाहिजे. पाणी आलंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
चलो जालना, चलो जालना.
एक तारीख को चलो जालना.
एक तारीख को चलो जालना.
चलो जालना, चलो जालना.
चलो जालना, चलो जालना.
एक तारीख को चलो जालना.
एक तारीख को चलो जालना.
या ठिकाणी आम्ही जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव या महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहोत. बाबा हो, तुम्ही आम्हाला मतदानाच्या वेळेस सांगितलं होतं की तुमच्या शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करू. आता ते दिवस आलेले आहेत. आता तुम्ही अधिवेशन घेतलेलं आहे. याच अधिवेशनामध्ये जर तुम्ही आमच्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा नाही केला तर येणाऱ्या अधिवेशनाच्या नंतर तुम्हाला सांगतो, 1 एप्रिलच्या नंतर एकही आमदाराला या महाराष्ट्रातल्या आम्ही गावागावामध्ये फिरून देणार नाही. यांना गावागावामध्ये बंदी आणू. बरोबर आहे का नाही? या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक आमदाराला आमची विनंती आहे, तुम्ही जसं मत घेतलं तसं आता आमच्या कर्जमाफीसाठी तुम्ही या सरकारला भांडा, तरच आम्ही तुम्हाला गावामध्ये येऊ देऊ, अन्यथा गाव बंद करू. हेच आम्हाला या ठिकाणावरून या दाढेगावच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं व संपूर्ण जालना जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या वतीनं सांगायचे. जय जवान, जय जवान.
जय किसान. जय किसान.